AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
कायदे सुरक्षित आणि चांगले जीवन जगण्यासाठी बनवले जातात. त्यामुळे कायद्याचे उल्लंघन होऊ न देणे ही प्रत्येकाची जबाबदारी आहे, असे मत विरगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर वाघमोडे यांनी व्यक्त केले. विरगाव पोलीस ठाण्याच्या वतीने न्यू हायस्कूल महालगाव येथे कायदेविषयी जनजागृती शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा परिषदेचे माजी आरोग्य व शिक्षण सभापती अविनाश पा गलांडे होते. प्रमुख पाहुणे म्हणून सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर वाघमोडे, शिवसेना तालुका उपप्रमुख डॉक्टर प्रकाश मुळके, माजी पंचायत समिती सदस्य भाऊसाहेब झिंजुर्डे, ॲडव्होकेट मनोज भंडारे, पोलीस अंमलदार शुभम राऊत जाधव, होमगार्ड राऊत नानासाहेब काळे, मुख्याध्यापक BY Dongre आणि अन्य मान्यवर उपस्थित होते. महिला सुरक्षेसाठी कठोर कायदे कार्यक्रमात मार्गदर्शन करताना सहाय्यक पोलीस निरीक्षक वाघमोडे म्हणाले की नवीन कायदे नागरिकांच्या हितासाठी असून विशेषतः महिला आणि मुलींच्या सुरक्षेसाठी कठोर कायदे लागू करण्यात आले आहेत. लैंगिक अत्याचार रोखण्यासाठी तसेच महिलांसाठी सुरक्षित वातावरण निर्माण करण्यासाठी विविध उपाययोजना राबवल्या जात आहेत.
जे लहान मुलांसाठी कायदे आलेले आहेत आणि मुलीसाठी बी पोस्को कायदा आहे, जे 18 वर्षाच्या खालील मुली आहेत त्यांच्या संरक्षणासाठी, मुलांसाठी बी तो लागू आहे 18 वर्षाच्या खाली जे मुलं आहेत, कारण की काही ह्युमन ट्रॅफिकिंगसाठी किडनॅप केले जाते, त्याच्यामुळं डायरेक्ट गुन्हा दाखल होतो आणि गुन्हा दाखल होऊन आम्ही ते तपास करून नंतर डिटेन करून नंतर त्याच्या मुली.
तसंच आता 2024मध्ये पार्लमेंटमध्ये आपले 3 कायदे नवीन नाही बनले मित्रांनो, परंतु जे ब्रिटिशकालीन ती परिस्थिती वेगळी होती, त्यावेळेसाठी ते कायदे गरजेचे होते, ते कायदे होते, ते कायदे आता भारत सरकारने बदललेले आहे, त्यांचं नाव बदललेलं आहे. जो आपला इंडियन पिनल कोड होता तो आता भारतीय न्याय संहिता या नावाने आता प्रचलित झालेला आहे. कारण मित्रांनो तुम्हाला तर माहितीच आहे, परिवर्तन बदल आला, परिवर्तन आलं आणि परिवर्तनासाठी बदल हा गरजेचाच असतो. कारण ज्यावेळेस इंग्रजांच्या काळात जेव्हा इंग्रजांची राजवट होती त्यावेळेस आपल्याकडे हे कायदे निर्माण झाले होते. त्यावेळेस साधं उदाहरण देतो तुम्हाला, आपल्याकडे मोबाईल फोन नव्हते, आज आपल्याला मोबाईल फोन आलेले आहे, त्यामुळं आपल्याला म्हणजे बदल झाला आहे. आणि त्यावेळेस मोबाईल नसतानाचे जे कायदे बनलेले आहे त्याच्यात बदल करण्यात.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी, अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ.
संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.